नमस्कार महाराष्ट्र. माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन एकदम महत्वाकांक्षी निर्णय घेत आहे. महसूल प्रशासनाचा हा एक निर्णय जो आहे तो इथं आपला लावलेला आहे. याच्यात स्पष्ट लिहिलेले आहे की गौण खनिजाच्या कुठल्याही चोऱ्या, वाहतूक ज्या अनधिकृतपणे सुरू असतील त्यावर तात्काळ तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी इथं लिहिलेली आहे. परंतु मागील जवळपास ह्या निर्णयाला दीड महिन्याचा कालावधी होऊन देखील मालेगावातील महसूल प्रशासन कुठलंच कामकाज करत नाही. इव्हन यांच्याच मदतीने हा सगळा भोंगळ कारोबार चालू आहे. या सगळ्या चोऱ्या या महसूल प्रशासनाच्या माध्यमातून यांच्या संगनमताने चालू आहेत, हे आम्ही ठामपणे सांगतो. कारण की आमच्या गांडी मागं सगळं महसूल महसुलाच्या चोऱ्या चालू आहेत. म्हणजे गौण खनिज उत्खनन चालू आहे, गौण खनिजावर रात्रंदिवस चोऱ्या चालू आहेत. मालेगाव महसूल प्रशासनाचा प्रत्येक गावात एक एक अधिकारी नेमणूक केलेला आहे. मग गावात चोऱ्या का चालू आहेत? आता मागच्या पंधरा दिवसा अगोदर ग्रामसभेत ग्रामस्थांनी झोडगे ग्राम ग्रामपंचायतीत ग्रामस्थांनी गौण खनिजाच्या चोऱ्या होतात असं ग्रामस्थांनी हंबरडा फोडला. म्हणजे सांगायचा विषय आहे का ग्रामस्थ सांगतात का इथं महसुलाच्या चोऱ्या होत आहेत, परंतु महसुली अधिकारी, महसुली कर्मचारी हा त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणजे यांचं काय आहे ते यांचं देणं घेणं चालू आहे. या सगळ्या गोष्टीकडे शासन एवढे चांगले चांगले निर्णय घेत आहेत, परंतु हे मालेगाव महसूल प्रशासन त्या निर्णयाची राख रांगोळी करत आहे. म्हणजे शासनाने आता महाराष्ट्रात वेगळे कायदे करायला पाहिजे आणि या मालेगावसाठी वेगळे कायदे करायला पाहिजे. या मालेगावात यांची मनमानी कायदे पद्धती चालते. म्हणून महसूल प्रशासन नागरिकांच्या तक्रारी असो, कुठले काही असो, त्याला काही थारा देत नाही. म्हणून शासनाने आपले एवढे चांगले निर्णय, आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. आम्हाला या निर्णयाची होळी करायची नाही, प्रतिज्ञात्मक आम्ही होळी करणार आहे. सांगायचं कारण की शासन एवढं चांगला निर्णय घेतं, परंतु तुमचे नोकर हे ते त्याची अंमलबजावणी करत नाही. म्हणजे शासनाचा आणि लोकांचा मधला दुवा जो आहे तो जर चुकीचा असेल तर प्रशासनाच्या जे काही शासनाचे एवढे चांगले निर्णय लोकांपर्यंत पोहोचतील कसं काय? तर शासनाने या सगळ्या गोष्टीचे गांभीर्याने नोंद घ्यावी आणि मालेगाव प्रशासनाला चांगले व्यवस्थित जाब विचारायला पाहिजे का गौण खनिजाच्या किती तक्रारी आपल्याकडे पेंडिंग आहेत, गौण खनिजाच्या तक्रारींवर आतापर्यंत का कारवाई होत नाही? यांचा लेखाजोखा जर यांना विचारला ना तर यांची झोप उडून जाईल. एवढा भोंगळ कारोबार या मालेगाव महसूल प्रशासनाचा आहे. म्हणून आम्ही इथं हा निषेध नोंदवत आहे मालेगाव महसूल प्रशासनाचा. शासनाने याची सगळी गांभीर्याने नोंद घ्यावी आणि यांच्यासाठी काहीतरी वेगळे कायदे करायला पाहिजे, यांच्या मनमानीने कायदे करायला पाहिजे आणि ते कायदे बनवताना शासनाने यांना बोलवायला पाहिजे, तर यांच्या मर्जीने कायदे व्हायला पाहिजे.
म्हणून शासन एवढे चांगले निर्णय जर घेत असतील, परंतु ते शासनाचे कुठल्याही निर्णयाची इथं दखल घेतल्या जात नाही. शासनाने या सगळ्या गोष्टीकडे आम्ही एक एक सतर्क नागरिक म्हणून आम्ही इथे एकत्र आलेलो आहेत, या गोष्टीकडे शासनाने दखल घ्यावी. हो, आता याच्यातल्या सगळ्या तुम्ही याच्यात जर कधी डायरेक्शन बघितलं तर गौण खनिजाच्या कोणत्याही चोऱ्या असतील तर तात्काळ त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे इथं निर्देश दिलेले आहेत.
निर्देश दिलेले आहेत.
मग का होत नाही आपल्याकडे सांगा बरं? या निर्णयाला लागून होऊन यांनी आतापर्यंत किती फौजदारी गुन्हे दाखल केले?
पंचवीस जुलै.
एक पण फौजदारी गुन्हा दाखल झालेला नाही.
तुम्ही तुम्ही किती तारखेला पत्र दिलं ते पण सांगा, किती तारखेला पत्र,
आम्ही यांना एवढं वारंवार सांगतो का इथं महसुलाच्या चोऱ्या, गौण खनिजाच्या चोऱ्या चालू आहेत, साहेब याच्यात तुम्ही लक्ष द्या, बारकाईने लक्ष द्या.
तारीख सांगा.
महसूल प्रशासन फक्त हाला हा लावतं, बाकून प्रॅक्टिकली काही काम होत नाही इथं. अशा पद्धतीने आम्ही महसूल प्रशासनाचा मालेगाव एक सामाजिक कार्यकर्ते आणि कायदाप्रेमी म्हणून आम्ही निषेध नोंदवतो.